Good morning students. Gopalkrishna Gokhale Mahavidyalaya Kolhapur. मी प्राध्यापक एस जी. विषय आपला आहे सोशॉलॉजी. प्रकरण आपलं पाचवं चालू आहे. पाचव्या प्रकरणामध्ये आपण भारतातील सामाजिक चळवळ हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत आणि भारतातील सामाजिक चळवळीमधील आपण बराचसाच भाग घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण जवळजवळ घेतलेला आहे. शेवटचा आपला जो भाग राहिलेला आहे म्हणजे स्त्रियांची चळवळ किंवा महिला चळवळ, शेतकऱ्यांची चळवळ, कामगारांची चळवळ आणि शेवटचा आपला भाग ह्यो पर्यावरणीय चळवळ. तर या पर्यावरणीय चळवळीमध्ये आपण चिपको चळवळ किंवा चिपको आंदोलन हे मागच्या तासाला आपण घेतलेलं होतं बा विद्यार्थी मित्रो. तर तुम्हाला या पर्यावरण चळवळीमध्ये आधुनिक चळवळ म्हणजे आज आपल्याला माहीत आहे की पर्यावरण बचाव, पर्यावरण जागृती, पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो बावीसला बावीस जूनला. तर हे सगळं आपण वर्षानुवर्ष आता पाहत आलेलो आहे. पण खऱ्या अर्थानं पर्यावरणाला चळवळीला सुरुवात झाली ती एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली पहिली चिपको आंदोलन ही चळवळ सुरू झालेली होती चिपको या ठिकाणी. तर आता ही जी आपण आहे म्हणजे हिमालयाच्या चमोली जिल्ह्यातील हे चिपको या ठिकाणी हे झाडांची कत्तल करण्यात आलेली येत होती. शासनानं जंगलतोड करून तिथं नवीन वसाहत स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा नवीन प्रकल्प उभा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला होता. पण जंगल संपत्ती ही तेथील लोकांची खऱ्या अर्थानं उपजीविकेचं संपत्ती होती आणि जंगल जर तुटलं गेलं तर आपली उपजीविका थांबणार. या दृष्टिकोनातून या चिपको येथील लोकांना लक्षात आलं तेव्हा आपण जर झाडं तोडून नाही दिली तर आपल्याला काय होईल, तर आपण आपलं उत्पन्न साधन आहे ते अबाधित राहील. अशा दृष्टिकोनातून चिपको आंदोलन हे सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालेलं होतं. चिपको म्हणजे झाडाला चिपकणे. चिपको येथे तेथील महिलांनी किंवा लोकांनी झाडाला आलिंगन दिलं आणि आम्ही झाडं तोडू देणार नाही असं त्यांनी चळवळ उभा केली आणि बहु सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली हे जंगलतोड थांबवण्यात आले, ते आंदोलन करण्यात आलं आणि शासनाला त्यातून माघार घ्यावी लागली. तशाच पद्धतीनं आता ह्यातला शेवटचा भाग जो आहे नर्मदा बचाव आंदोलन.
आता हे नर्मदा बचाव आंदोलन म्हणजे काय? नर्मदा ही नदी आहे, पश्चिमेकडील सर्वात मोठी नदी नर्मदा. तर नदीच्या ठिकाणी काय आंदोलन कशासाठी केलं? तर आपल्याला माहिती आहे की पाण्याची उपजीविका, पाणी हे आपलं उपजीविकेचं साधन आहे. शेतीला पाणी, पिण्यासाठी पाणी महत्त्वाचं आहे. तेव्हा ज्या भागामध्ये पाणी निर्माण मिळत नाही अशा भागामध्ये पाणी पाण्याचा साठा करून ते त्या भागाला पुरविणं हा उद्देश हा शासनाचा असतो. मग जे आपल्याला माहिती आहे की जवाहरलाल नेहरू यांना काय म्हटलं जातं? धरणांना आधुनिक भारताची मंदिरे असं म्हटलं जातं. कारण ज्या ज्या ठिकाणी धरणे बांधले गेले आहेत त्या त्या धरणाचा उपयोग बऱ्याच लोकांना झाला, त्यामुळं लोकांना त्याचं उपजीविका होऊ लागली. मग हे धरणांना आधुनिक भारताचे मंदिर यांना का म्हटलं जातं जवाहरलाल नेहरू यांना? तर त्याने अनेक धरणांचे प्रकल्प मंजूर केलेले होते. धरणे बांधण्याचा त्याचा पाठीमागला हेतू काय होता? तर बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. मग आता इथं हे नर्मदा नदीवरील पश्चिमेकडील सर्वात मोठी नदी नर्मदा, या नर्मदा नदी काठावरती एक मोठं धरण किंवा एक सरोवर, सरदार सरोवर म्हणून त्यांना नाव दिलेलं आहे बघा. तर नर्मदा नदीवरील हे सरदार सरोवर बांधण्याचा प्रकल्प हाती घेतलेला होता. पण आपल्याला माहिती आहे की एक फायदा करायला की दुसरा तोटा होतो. हे आपल्या निसर्गाचं चक्र आहे. आता काय झालं इथं, या ठिकाणी धरणं बांधलं तर महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या प्रदेशाला ह्या धरणाच्या पाण्याचा उपयोग होणार होता. त्यामुळे तेथील लोकांना पाणी उपजीविकेसाठी मिळणार होतं. शेतीसाठी, पिण्यासाठी पाण्याचा प्रश्न हा मोठा असतो. तेव्हा हे सरदार सरोवर हा प्रकल्प ज्यावेळी उभा केला त्यावेळी तिथून गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या ठिकाणी हे पाणी गेले जाईल आणि तेथील लोकांची जमीन सुजलाम सुफलाम बनेल, अशा उद्देशानं या नर्मदा नदीवर इथं मोठे सरोवर बांधण्यात आले. परंतु त्याचा तोटा काय झाला? आता जिथं धरण बांधलं गेलं त्या धरणाचा जो बॅकचा भाग असतो, म्हणजे मा पाणी साठण्याचा जो भाग असतो तो फार मोठा आहे. आज बघा उदाहरण मुलांना आपल्याला माहिती आहे की काळम्मावाडी धरण झालं, किंवा राधानगरी धरण झाले तरी राधानगरी काळम्मावाडी धरणं आपण त्या ठिकाणी धरणं बांधली आणि त्या धरणाचा फायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गावांना झालेला आहे, दिसून येतो आपल्याला. शाहू महाराजांची ती संकल्पना होती, त्या शाहू महाराजांच्या संकल्पनेमुळं राधानगरी धरण बांधलं गेलं आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज आपण आपल्या शेती आज त्या पाण्याच्या उपयोगामुळं, त्या धरणामुळं आपण पिकवू लागलेलो आहोत. परंतु तिथं तोटा काय झाला, बराचसाच भाग समृद्ध झाला, सुजलाम सुफलाम झाली, शेती पिकू लागली, पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात मिळू लागला. पण दुसरा तोटा काय झाला, त्या ठिकाणी त्या धरण क्षेत्रामध्ये जी गावे होती, जी शेती होती, ती शेती त्या धरणाच्या पाण्याखाली जाऊ लागली. त्यामुळं तेथील गावं उठवणं भाग पडलं. मग आता आपल्याला माहिती आहे बघा, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विस्थापित म्हणून जे धरण धरणग्रस्त म्हणून म्हटलं जातं किंवा विस्थापित म्हटलं जातं, त्या विस्थापितांना किंवा घ धरणाच्या क्षेत्रात असणाऱ्या लोकांना शेती आणि घरे बांधण्यासाठी शासनानं पैसा पुरवलेला आणि त्यांना इकडं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे त्यांना वस्ती करण्यास जागा दिली आणि शेतीही त्या पद्धतीनं दिली. तशा पद्धतीनं हे त्या कालखंडामध्ये आता अलीकडच्या कालखंडामध्ये झाले. पण आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी आधी हे जे नर्मदा बचाव आंदोलन सुरू झालं, हे नर्मदा बचाव आंदोलन याचा अर्थच काय होता की हे जवाहरलाल नेहरू धरणां नेहरू यांना काय म्हटलं जातं, आधुनिक धरणाचे मंदिर असं म्हटलं जातं. स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये ह्या मोठ्या प्रकार प्रमाणात अशा धरणांचा प्रकल्प उभा करण्यात आला किंवा मंजुरी देण्यात आलेली होती. धरण मागल्या धरणं बांधायचे म्हणजे त्यांचा हा चांगलाच हेतू होता. परंतु हा जो हेतू आहे तो पुढे हेतू काय होऊ लागला की बऱ्याच धरणाचा परिणाम काय झाला, इथं नाकारला गेला का, तर बरेचसेच विस्थापित जे लोक आहेत ते विस्थापित लोकांचा प्रश्न मोठा निर्माण झाला. त्यांच्यावर निर्माण विस्थापन आदिवासींचं जीवनमान नष्ट होणार होतं. तिथं आदिवासी लोक म्हणजे दुर्गम भागात राहणारेच लोक होतं. तर धरण क्षेत्रामध्ये राहणारे लोक हे दुर्गम भागात जंगलात राहणारे लोक हे कसे आहेत, आदिवासी भाग म्हणून होतं आणि ते दुर्गम आहेत. तेव्हा यांचं जीवनमान नष्ट होणार होतं, कारण त्यांचे शेती जाणार होती, त्यांचे जंगल जाणार होतं, त्यांचे घरदारं जाणार होती त्या धरणामुळं. त्यामुळं या नर्मदा नदीकाठावर जे हा जो प्रकल्प उभा करण्यात गेला, सरदार सरोवर हा प्रकल्प उभारण्यात गेला उभारणार होते, त्यामुळं शेजारील जे वस्ती आहेत, खेडी, शहरे यांना या धरणाच्या विजेचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार होता. बराच भाग सुजलाम सुफलाम होणार होता. पण या लोकांना किंवा या धरणाला किंवा सरदार सरोवराला मेघा पाटकर यांनी किंवा ह्या नेत्या होत्या, या नेत्यांनी काय केल्या, नेतृत्व केलं आणि नर्मदा बचाओ आंदोलन हे मेघा पाटकर यांनी आपल्या नेतृत्वाखाली केलेलं होतं. इथं चळवळ निर्माण केली. असंख्य अनुयायांसह मेघा पाटकर आणि त्यांचे निदर्शक जे होते या निदर्शकांनी नर्मदा बचाव आंदोलन सुरू केलं आणि ही चळवळ पुढे चालूच राहिली. कारण येथील क्षेत्रातील लोकांचं जीवनमान, त्यांचा उदरनिर्वाह, त्यांची व्यवस्था ही नष्ट होणार होती आणि त्यांना विस्थापित म्हणून धोका निर्माण होता. तेव्हा त्यांना ह्या अशा मोठ्या प्रकल्पाला एकत्र येऊन विरोध केल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यांना गरज वाटू लागली. म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मेघा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली असंख्य अनुयायांसह अशी ही नर्मदा बचाव चळवळ सुरू झाली, संघर्ष सुरू झाला. यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत आहे की येथील लोकांचं जीवनमान धोक्यात येणार होतं आणि त्यांचा विस्थापित म्हणून त्यांना दुसऱ्या ठिकाणी जागा मिळणं कठीण होतं. तेव्हा यांचा प्रश्न ऐरण होणार म्हणून या मेघा पाटकर नेतृत्व करून त्यांनी असंख्य अनुयायांसह याला आंदोलन केलेलं आहे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये. तर ही एक अशी त्या काळामध्ये एक मोठी चळवळ ह्या महिलेनं निर्माण केलेली होती, नर्मदा बचाव ही चळवळ. तर आंतरराष्ट्रीय चळवळ ही एवढीच नाही तर तेवढ्यापुरती मर्यादा नाही, तर आंतरराष्ट्रीय चळवळ म्हणून याला मान्यता किंवा आंतरराष्ट्रीय चळवळ म्हणून ही बनली. धरण बांधण्याविरुद्ध भारतातील तसेच परदेशातील काही हजारो कार्यकर्ते एकत्र आले आणि ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मेघा पाटकर यांनी तीन राज्य सरकारावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हे आता तीन राज्य कुठले? गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तीन राज्यातील सर्व लोक एकत्र आले आणि ह्या मेघा पाटकर यांच्या ह्या आंदोलनाला दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या मेघा पाटकर आणि त्यांचे अनुयायी डगमगले नाहीत. त्यांनी ह्या तिन्ही राज्यावरती दबाव आणला आणि संघर्ष आपला नेटाने सुरू केला. ते हजारो कार्यकर्ते जरी एकत्र आले तरीसुद्धा ते डगमगले नाहीत.
मेघा पाटकर यांनी काय केलेलं आहे, तीन राज्य सरकारावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि आपले पुनर्वसन आणि उदरनिर्वाहासाठी उपलब्ध साधने या मागण्या त्यांनी पुढे केला. या तीन राज्यांना काय सांगितलं, जर या धरण क्षेत्रामध्ये असणारी आमची शेती, आमचे गावे, आमचे लोक, या लोकांना उदरनिर्वाहासाठी उपलब्ध साधन काय किंवा त्यांचं पुनर्वसन तुम्ही कुठं करणार, तर हे सगळं गोष्टी लक्षात आल्या तर आपल्याला सुद्धा लक्षात येतं की पहिल्यांदा काय करायला पाहिजे की त्या धरण क्षेत्रामधील जे काही गाव आहेत, जे वस्ती आहेत, त्यांचा उठाव होणार आहे, त्यांची आधी व्यवस्था करायला पाहिजे आणि मगच धरणाला हात घातला पाहिजे. ही खरी खऱ्या अर्थानं काय आहे, तेथील लोकांची संमती असेल तर. पण आपल्याला माहीत आहे की आपलं गाव सोडून किंवा आपला भाग सोडून जायला आपण तयार होत नाही. गड्या आपला गाव बरा असं आपण म्हणतो का, तर आपल्या भागामध्ये आपलं जीवनमान किंवा आपलं जे वळण म्हणतो किंवा आपलं जी काही जीवन जगण्याची पद्धत आहे ती जीवन जगण्याची पद्धत इथं आपली एकरूप झालेली असते. त्यामुळं आपल्याला भाग आपला सोडायला तयार होत नाहीत. म्हणून असे बरेच लोक तयार होत नाही. म्हणून हे अशा दृष्टिकोनातून शासनामार्फत किंवा अशा मोठ्या कार्यकर्त्यामार्फत किंवा राजकार राजकीय क्षेत्रामार्फत हे असे लोक काय करतात, असे आंद प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करतात, पण तेथील लोकांनी संमती दिली नव्हती. आणि या नर्मदा बचावासाठी मेघा पाटकर यांच्या या अनुभवानुसार किंवा त्यांच्या या आंदोलनापोटी या तिन्ही सरकारवर त्यांनी दबाव आणून त्यांनी त्यांच्या तिन्ही सर तिन्ही राज्याच्या स सरकारपुढे त्यांनी दोन मागण्या त्यांनी मान्य केल्या. एक तर आमचं पुनर्वसनाचा प्रश्न आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न, हे दोन्ही तुम्ही सोडवायचा, त्यावेळेस तिथं धरण बांधायचं. शेवटी इथं काय झालं, नर्मदा बचाव आंदोलनाद्वारे इथं एक विकासाचा विषय हा ऐरणीवर आला. इथून पुढं म्हणजे तिन्ही राज्यांना दबाव आणल्यामुळं त्यांना हा प्रश्न अवघड झाला. आणि या आंदोलनामध्ये विकासाबद्दल अनेक धोरणात्मक निर्णयाच्या आणि त्या त्याच्या उपयोगावर प्रश्नचिन्हच उपस्थित राहिला. म्हणजे आता त्या तीन देशाचा विकास करायचा, तीन राज्याचा विकास करायचा कशा पद्धतीनं करायचा, कारण प्रश्नच निर्माण झाला इथं धरणच बांधू देईनात किंवा त्या नर्मदा नदीवरती सरदार सरोवर हे न बांधता त्यांना प्रश्न निर्माण झाला आणि याला स्थगिती लागली. शेवटी काय झालं, या आपल्या लोकांचं यातून काय आहे, लोकांचं कल्याण हा एक विषय आहेच, पण त्यासाठी आधुनिकवादी समाज जो आहे तो आपल्या मागण्या आणि आवश्यकतेमध्ये अशा प्रकारे बदल करत आहे आणि त्याला अनुसरून या पर्यावरण चळवळीने देखील नवीन आयाम मिळत आहे. तर अशा ह्या प्रकारे बघा आपण जे पाचवं प्रकरण अभ्यासलेलं आहे भारतातील सामाजिक चळवळी. या भारतातील सामाजिक चळवळीमध्ये सामाजिक परिवर्तन, सामाजिक चळवळ, त्यामध्ये महिला चळवळ, शेतकऱ्यांची चळवळ, त्याचप्रमाणे कामगारांची चळवळ आणि पर्यावरणीय चळवळ अशा ह्या चार चळवळी आपण आतापर्यंत अभ्यासलेल्या आहेत. आता या प्रकरणावर तुम्हाला बरेच प्रश्न विचारले जातात. रिकाम्या जागी असतील, जोड्या जुळवा असतील, एका वाक्यात असतील, थोडक्यात उत्तरे द्या असेल किंवा संकल्पना लिहा, टिपा लिहा किंवा मोठे प्रश्न देखील विचारले जातील. तर ह्या दृष्टीनं हे प्रकरण आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. तर यावरील जे प्रश्न आहेत यावरील प्रश्न तुम्हाला स्वाध्याय पुस्तकं असतीलच तुमच्याकडे, तर स्वाध्यायामध्ये दिलेले आहेत. त्या स्वाध्यायामध्ये बघा रिकाम्या जागा आहेत किंवा चुकीची जोडी निवडा आणि ती दुरुस्त करून लिहा किंवा प्रत्येक विधान वाचा आणि चौकटी दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून त्या पुन्हा लिहा. त्यानंतर आधुनिक शब्दाजागी अचूक शब्द लिहा, टिपा लिहा. आता टिपा लिहामध्ये शेतकरी आंदोलन, सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये तुम्हाला दिली आहेत बघा. सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये, आता इथं सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये तुम्हाला मी घेतलेली आहेत बघा पहिल्याच तासाला. सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये सांगा हे पहिल्याच तासाला तुम्हाला मी घेतलेलं आहे. तर ते तुम्ही सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये म्हणा, कारणे म्हणा, प्रकार म्हणा, वैशिष्ट्ये एकूण चार आहेत बघा. ही चार वैशिष्ट्ये, त्यानंतर प्रकार आहेत दोन तीन प्रकार आहेत, चार प्रकार आहेत बघा. चार प्रकार हे तुम्हाला महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर सामाजिक चळवळीची कारणे सांगा थोडक्यात, किंवा सामाजिक चळवळीचा आणि सामाजिक परिवर्तनामध्ये भारतातील स्त्री चळवळ, त्यानंतर महिला म्हटलं की महिला चळवळ आपण म्हटलेलंच आहे, आणि सामाजिक चळवळमध्ये आपल्याला शेतकरी चळवळ, त्यानंतर कामगार चळवळ, पर्यावरण चळवळ, ह्या चार चळवळी. तर एवढं हे ह्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर फरक स्पष्ट करायसाठी देखील तुम्हाला विचारलं जातं बघा. त्यामध्ये भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर टप्पा, महिला चळवळ स्वातंत्र्योत्तर आणि स्वातंत्र्योत्तरानंतरचा टप्पा. त्यानंतर संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा म्हटलेलं आहे बघा. त्यामध्ये सामाजिक चळवळ आणि पर्यावरणीय चळवळ. आता सामाजिक चळवळ आणि पर्यावरणीय चळवळ हे मोठे तुम्हाला प्रश्न म्हणजे चार मार्काला प्रश्न विचारलेले आहेत. तर हे चार मार्काचे प्रश्न तुम्हाला देखील इथं लिहिता आले पाहिजेत. त्यानंतर संकल्पनाची आकृती पूर्ण करा. आता तुम्हाला संकल्पना दिली असेल आणि ती आकृती दिली असतील, त्या आकृतीच्यामध्ये चार भाग आहेत, ते चार भाग तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर सहावा प्रश्न आपला आपले मत नोंदवा असं म्हटलेलं आहे. आता आपला मत नोंदवा इथं काय आहे, मोठ्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे, हा पाच मार्काला तुम्हाला विचारला जातात. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, सामाजिक चळवळीद्वारे सामाजिक वास्तवांचे भान आणण्याचे महत्त्व स्पष्ट करा किंवा पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे तुमच्या वर्तनावर काही परिणाम झाला आहे का, मग आपण आता चळवळी जे अभ्यासलेल्या आहेत त्या चळवळीचा आपल्यावर काय मनावर परिणाम झाला, आपल्याला काय त्यातनं मिळालं, काय फायदा काय तोटा, हे आपण ह्यामध्ये फायदा झाला असं म्हणायचं आहे. याचं उत्तर काय आहे, आपलं मत नोंदवा म्हटलं तर याचा योग्य फायदा झालेला आहे किंवा योग्य त्याचं आपल्याला सहकार्य मिळालं. मग पर्यावरणाबद्दल आपल्याला जे काय आता घेतलेल्या आहेत चळवळी, त्या कामगार चळवळ, शेतकरी चळवळ, महिला चळवळ आणि पर्यावरण चळवळ याबद्दलचे आपल्याला ज्या चळवळी आहेत त्यामध्ये घ्यायचे आहेत. तर सामाजिक चळवळीचे भान हे देखील आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि सातवा प्रश्न जो आहे मोठा प्रश्नासाठी बघा, पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा असं. मग आता इथं काय प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, समाजात बदल घडवून आणण्यासाठी सामाजिक चळवळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या विधानाच्या संदर्भात आपण अभ्यास केलेल्या कोणत्याही दोन भिन्न सामाजिक चळवळी निवडा आणि त्यावर टिप्पणी तयार करा. आता तुम्हाला इथं हे काय आहे, दोन चळवळी, तुम्हाला चार दिलेले आहेत, इथं चार शिकवलेले आहेत, चारपैकी आपण दोन लिहायचे आहेत. मग कुठल्याही लिहा, मग महिला चळवळ लिहा, कामगार चळवळ लिहा, शेतकरी चळवळ लिहा किंवा पर्यावरण चळवळ लिहा, दोन्हीपैकी तिन्ही चारीपैकी दोन लिहा. मग आता त्याच्यावरती काही प्रश्न विचारले जातात, चळवळीशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे किंवा चळवळीमुळे भारतीय समाजात कसे बदल घडून आले, हे त्याच्यावरती प्रश्न विचार, मग या प्रश्नांची उत्तरं त्याच्यावरती लिहायचं आहे. मग आता हे प्रश्न चारी चळवळीला उपयोगी आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आज जवळजवळ हे प्रकरण आपण पाचवं प्रकरण जवळजवळ आपण संपवलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये आपल्याला बरेच प्रश्न देखील परीक्षेला येण्यासारखे आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जरी पुस्तकं असतील त्या पुस्तकांचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या प्रश्न स्वाध्याय जे आहेत ते स्वाध्याय तुम्ही काय करायचे आहेत, स्वतः सोडवायचे आहेत. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपण एक हे घ्यायचं आहे, वही घ्यायची आहे आणि वहीमध्ये जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय तुम्ही स्वतः घरी बसून सोडवायचा आहे. ज्यांना काही शंका असतील त्यांनी आपल्या शंका फोनवरनं विचारल्या जातील किंवा आपल्या मोबाईलला तुम्ही टाकल्या तरी चालतील, आम्ही त्याचं तुम्हाला सांगू शकतो. तर अशा प्रकारे आपण इथं हे प्रकरण संपवलेलं आहे. पुढच्या तासाला आपण प्रकरण सहावं घेणार आहोत. प्रकरण सहावं काय, भारतातील सामाजिक समस्या असं प्रकरण आपण हे पुढचं घेणार आहोत. तर सामाजिक समस्येबद्दल आपल्याला नंतर घ्यायचंच आहे. मग ते देखील असंच आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, वृद्धांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या, व्यसनाधींच्या समस्या, आंतरध्वनी किंवा भ्रमणध्वनी अशा अनेक प्रकारच्या समस्या इथं आपल्याला घेता येतील. तर ह्या समस्या आपण घेत असताना घेत असताना आपल्याला देखील आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही समस्या आपल्याला दिसतात, भेडसावतात, समाजात ज्या काही समस्या आहेत त्या समस्याच आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि ते सोपं आहे. कोणत्याही समस्या घ्यायला असं आपल्याला अडचण वाटत नाही. जसं आता आपण हे चळवळीमध्ये घेतलेलं आहे ते चळवळी तशा पद्धतीने. तर पुढच्या तासाला आपण काय करूया, प्रकरण सहावं भारतातील सामाजिक समस्या हे घेणार आहोत. ठीक आहे.